ओम शांती. एकवीस नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सेवेसोबतच देहामध्ये असताना विदेही अवस्थेचा अनुभव वाढवा. बाबा आज जगातील आत्म्यांच्या भाग्याची आणि मुलांच्या भाग्याची तुलना करत आहेत. मुलांसारखे भाग्यवान कोणीच नाही. शेवटचा मुलगाही विश्वातील लोकांपेक्षा भाग्यवान आहे. पदमपटीने भाग्यवान आहे, कारण त्याने बापाला ओळखले आणि डायरेक्ट सर्व खजिन्याचा अधिकारी बनला. मुलं सगळ्यात जास्त श्रीमंत आहेत, कारण मुलांच्या प्रत्येक पावलात पद्मांची कमाई आहे. लोकांना वाटते धन असले की श्रीमंत असतात, पण धन आज आहे उद्या नाही. मुलांजवळ तर ज्ञानाचा खजिना, शक्तींचा खजिना, सर्व गुणांचा खजिना, खुशीचा खजिना आणि सगळ्यांना सुखशांतीचा रस्ता दाखवल्यामुळे जो दुवांचा खजाना मिळतो तो अविनाशी खजाना. हे सर्वच अविनाशी खजाने आहेत. शिवबाबाच्या मुलांजवळ आहेत. बाबांना अशा मुलांचा अभिमान वाटतो. बाबा मुलांसाठी गीत गातात, वाह बच्चे वाह. मुलांनाही स्वतःचा इतका अभिमान असायला पाहिजे, नशा असायला पाहिजे. बाबांना वाटते मुलांनी नेहमीच जीवनमुक्त स्थितीमध्ये राहायला पाहिजे. जीवनमुक्त स्थितीचा चा अनुभव आत्ताच करता येतो. मुक्तिधाम किंवा सतयुगातही जीवनमुक्त स्थितीचा अनुभव हो करता येणार नाही, कारण जीवन बंध जिथे असते तिथेच जीवनमुक्तीचा अनुभव करता येतो. परिस्थित्या, विघ्न, वायुमंडल सगळे दूषित असतानाही सर्व प्रभावांपासून मुक्त जीवन, याला म्हणतात जीवनमुक्त स्थिती. सर्व बंधनांपासून मुक्त जीवन.
सूक्ष्म बंधनही नसायला पाहिजे. बाबांनी मुलांच्या तीन अवस्था पाहिल्या. एक आहे पुरुषार्थी आणि तीव्र पुरुषार्थी. दुसरे आहे पुरुषार्थाची प्रालब्ध, जीवनमुक्त अवस्थेचा अनुभव करणारे. आणि तिसरे आहेत शरीरात असतानाही विदेही स्थितीचा अनुभव करणारे. प्रकृतीचे पाचही तत्व कितीही हलवण्याचा प्रयत्न करतील तरी विदेशी विदेही अवस्थावाले अचल अडोल राहतील. बाबा म्हणतात सेवा आणि स्थितीचा नेहमी बॅलन्स ठेवा. काय होईल, कसं होईल असा विचार मनात यायलाच नाही पाहिजे. ब्राह्मणांसाठी जे होईल ते चांगलेच होईल. अव्यक्त बापाच्या पालनेचे प्रत्यक्ष सबूत द्यायचे आहे. जसे ब्रह्मा बाबा अव्यक्त बनून विदेही स्थितीद्वारा कर्मातीत बनले. मुलं अव्यक्त ब्रह्माच्या विशेष पालनेच्या पात्र आहेत, म्हणून अव्यक्त पालनेचा रिटर्न द्यायचा आहे. विदेही बनून सेवेमध्ये आणि स्थितीमध्ये बॅलन्स ठेवायचा आहे. भारतवाल्यांना नशा आहे की बाप दादा भारतातच अवतरित होतात आणि बाबांचे आणि मुलांचे मिलनही भारतातच होते. तसे पाहिले तर भारताची महिमा खूप प्रकारांनी केली जाते. भारत देवतांची भूमी आहे, भारत संतांची भूमी आहे, भारत बलिदानाची भूमी आहे. पण सगळ्यात मोठं कारण बाबा, सर्वात श्रेष्ठ बाबा भारतातच अवतरित होतात आणि भारतातच स्वर्ग पण आहे. भारत सगळ्या देशांच्या तुलनेत श्रेष्ठ मानला जातो, कारण भारत माता म्हणतात. बाबा सगळ्या मुलांचा सहयोग आणि स्नेह पाहून खुश आहेत आणि मुलांनीही नेहमी खुश राहायला पाहिजे. कधीच खुशी गेली नाही पाहिजे. हा मुलांसाठी बापाचा स्पेशल खजाना आहे, म्हणून खुशी जाऊ द्यायची नाही. ओम शांती.